गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून हुपरीतील ठकसेन राजेंद्र नेर्लेकर यानं आजवर अनेकांची फसवणूक केली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून तो पसार होता. नेर्लेकरवर Kolhapur सह आंध्र प्रदेशातील पोलीस ठाण्यातही फसवणुकीचे गुन्हे नोंद आहेत. अखेर वीस महिन्यांनी Kolhapur च्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं नेर्लेकरला ताब्यात घेतलं. प्राथमिक माहितीनुसार राजेंद्र नेर्लेकरनं एकोणीस कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची लोकांची फसवणूक केली आहे. इचलकरंजी न्यायालयानं नेर्लेकरला अठरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. हातकणंगले तालुक्यातील हुपरीमधील एक बडप्रस्थ अशी ओळख असलेल्या राजेंद्र नेर्लेकरनं अनेकांना गंडा घातलाय. जैन मुनींसह अनेक लोकांची आर्थिक फसवणूक केलेल्या राजू नेर्लेकर विरोधात Kolhapur आणि आंध्र प्रदेशातील पोलीस ठाण्यांमध्ये तक्रारी दाखल आहेत. गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून आणि गोड बोलून राजेंद्र नेर्लेकरनं अनेकांना मोहजाळ्यात अडकवलं. त्यासाठी त्यानं वेगवेगळ्या नावानं बोगस कंपन्या स्थापन केल्या. त्यातून नेर्लेकरनं शेतकरी, छोटे मोठे उद्योजक आणि महिला यांची फसवणूक केली. हुपरी परिसरातील अनेकांनी राजू नेर्लेकरच्या बोगस कंपन्यांमध्ये कोट्यावधी रुपये गुंतवले, पण दोन वर्षातच राजू नेर्लेकरनं लोकांना चुना लावून जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये हुपरीमधून पळ काढला. त्यानंतर एका जैन मुनींसह काही गुंतवणूकदारांनी नेर्लेकरच्या हुपरीतील घरासमोर उपोषण केलं होतं. पण गेले वीस महिने राजू नेर्लेकर पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आदमापूर परिसरातून राजू नेर्लेकरला ताब्यात घेण्यात यश मिळवलंय.
आम्ही यातील प्रमुख आरोपी बा राजेंद्र नेर्लीकर याचा आदमापूर या ठिकाणी जाऊन पोलीस पथकाचा शोध घेतला असता तो त्या ठिकाणी मिळून आला. मिळून आल्यानंतर त्याला लागलीच ताब्यात घेऊन आर्थिक गुन्हे शाखा या ठिकाणी आणून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्या आधारे सदर आरोपित यास आम्ही स्वतः अटक करून त्यास आज रोजी माननीय सत्र न्यायालय इचलकरंजी या ठिकाणी सा हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यास दिनांक अठरा दहा दोन हजार चो पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडीचे आदेश दिलेले आहेत.
आजवर नेर्लेकर विरोधात आलेल्या तक्रार अर्जानुसार Kolhapur जिल्ह्यातून किमान एकोणीस कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची शक्यता आहे. अन्य जिल्हे आणि राज्यातील नेर्लेकरचा प्रताप लक्षात घेतला तर हा आकडा वाढण्याची चिन्ह आहेत. गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून आजवर इतक्या जणांची फसवणूक झाली आहे, पण तरीही जनता शहाणी होत नाही. त्यामुळंच अशा भामट्यांचं फावतं.